नमस्कार. आदर्श राज्यकर्ता हा शब्द ऐकल्यावर आपल्या मनात काय येतं? चला, आज आपण या प्राचीन संकल्पनेच्या मुळाशी जाऊया आणि पाहूया की एका उत्तम नेतृत्वाची खरी व्याख्या काय आहे. ओके, तर आजच्या या विवेचनात आपण काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी आदर्श राज्यकर्ता म्हणजे नेमकं काय त्याची व्याख्या समजून घेऊ. मग त्याच्या अंगी कोणते गुण असायला हवेत हे बघू. त्यानंतर राज्यकारभाराची कला म्हणजे काय आणि लोकांप्रती त्याची कर्तव्य कोणती, आणि शेवटी हा सगळा विचार आजही तितकाच महत्वाचा का आहे यावर आपण बोलूया. चला तर मग सुरू करूया पहिल्या मुद्द्यापासून. आदर्श राज्यकर्त्याची व्याख्या म्हणजे त्याचा अंतिम हेतू काय असतो? तो सत्तेवर का बसतो? हाच तो खरा प्रश्न आहे, नाही का? म्हणजे नुसती सत्ता हातात असणं म्हणजे कोणी आदर्श नेता होत नाही. मग अशी कोणती गोष्ट आहे जी एका सामान्य सत्ताधीशाला एका आदर्श राज्यकर्त्याच्या पदावर नेऊन बसवते? तर उत्तर अगदी स्पष्ट आहे. आदर्श राज्यकर्त्यासाठी सत्ता हे साध्य नाही, तर एक साधन आहे. कशासाठी? तर प्रजेच्या कल्याणासाठी, त्यांच्या समृद्धीसाठी. इथे जोर जबरदस्तीने, शक्तीने राज्य करण्यावर भर नाहीये, तर शहाणपणाने आणि न्यायाने राज्य करण्यावर आहे. हा खूप मोठा आणि महत्वाचा फरक आहे. आणि हे बघा, हे एक वाक्य या संपूर्ण विचारधारेचं सार सांगून जातं. राजा हा प्रजेचा पहिला सेवक असतो, स्वामी नाही. म्हणजे काय, तर तो लोकांचा मालक नाही, तो त्यांचा सेवक आहे, रक्षक आहे. त्याचं स्वतःचं सुख लोकांच्या सुखातच आहे. किती मोठा विचार आहे हा! ठीक आहे, मग असा राजा बनायचा असेल तर त्याच्या अंगी कोणते गुण असायला हवेत? इथूनच तर सगळी सुरुवात होते. पाहूया आपला पहिला स्तंभ, जो आहे त्याच्या वैयक्तिक चारित्र्याबद्दल. हे बघा, इथे काही मूलभूत गुण सांगितले आहेत. पहिलं म्हणजे आत्मनियंत्रण, म्हणजे स्वतःच्या इच्छा आणि भावनांवर ताबा. मग येते प्रज्ञा, म्हणजे काय खरं आणि काय खोटं हे ओळखण्याची क्षमता. त्यानंतर धैर्य, म्हणजे कठीण परिस्थितीत न डगमगता उभं राहणं. आणि हो, विनय, म्हणजे अहंकार नसणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं सत्यनिष्ठा, म्हणजे काहीही झालं तरी सत्याची आणि न्यायाची कास न सोडणं. खरं तर नेतृत्वाची खरी सुरुवात स्वतःवर विजय मिळवण्यापासूनच होते. जो स्वतःच्या मनावर राज्य करू शकतो तोच देशावर राज्य करू शकतो, नाही का? ओके, तर हे सगळे झाले वैयक्तिक गुण. पण हे गुण फक्त डोक्यात असून काय फायदा, बरोबर? ते प्रत्यक्ष राज्यकारभारात कसे उतरतात हे पाहणं जास्त महत्वाचं आहे. तर आता वळूया आपल्या दुसऱ्या स्तंभाकडे. आणि हा तक्ता बघा, इथे फरक अगदी आरशासारखा स्पष्ट दिसतो. एका बाजूला आहे आदर्श राज्यकर्ता, जो प्रजेची सेवा करतो, कायद्याचं पालन करतो, शहाण्या लोकांचा सल्ला घेतो. आणि दुसऱ्या बाजूला आहे जुलमी राजा, जो फक्त स्वतःचा विचार करतो, स्वतःला कायद्यापेक्षा मोठा समजतो आणि हो, त्याच्या आजूबाजूला फक्त हो ला हो म्हणणारे खुशामतखोर असतात.
यातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते, राजाच्या वैयक्तिक स्वभावाचा थेट परिणाम देशाच्या धोरणांवर आणि तिथल्या सामान्य माणसाच्या आयुष्यावर होतो. आता न्याय म्हणजे फक्त एक चांगली कल्पना नाही, ती एक ठोस व्यवस्था असायला हवी. आणि ती व्यवस्था कशी उभी करायची, तर इथे या चार महत्त्वाच्या पायऱ्या सांगितल्या आहेत. सगळ्यात आधी निष्पक्षपाती न्यायाधीश नेमा. मग कायदे असे बनवा जे सगळ्यांना समजवतील आणि सगळ्यांसाठी समान असतील. तिसरं, लोकांना तक्रार करायला सोपं जावं अशी व्यवस्था करा. आणि चौथं, न्याय द्या, पण तो वेळेवर द्या, जलद आणि योग्य न्याय. यातूनच तो न्यायाचा सद्गुण प्रत्यक्षात उतरतो. आता पैशाचा हिशोब बघूया. राज्याच्या तिजोरीचा पैसा जातो कुठे? हे आकडे खूप बोलके आहेत. बघा, तब्बल 40% खर्च सार्वजनिक कामांवर, 25% सुरक्षेवर आणि 20% समाज कल्याणावर. प्रशासनावर फक्त 10% आणि राजघराण्यावर फक्त 5%. यावरून काय दिसतं? तर आदर्श राज्यात पैसा राजाच्या स्वतःच्या चैनीवर नाही, तर बहुतांश पैसा हा थेट लोकांच्या भल्यासाठीच वापरला जातो. आता आपण येतो आहोत सगळ्यात महत्त्वाच्या आणि शेवटच्या स्तंभाकडे, राज्यकर्त्याचं त्याच्या प्रजेशी असलेलं नातं. आणि हे नातं म्हणजे फक्त कामाचं नाही, तर ही एक पवित्र जबाबदारी आहे. हे वाक्य या सगळ्या विचारांचा आत्मा आहे असं म्हणायला हरकत नाही. सत्ता म्हणजे काही राजाचा हक्क नाहीये, ती लोकांकडून मिळालेली एक अमानत आहे, एक पवित्र विश्वास आहे. आणि या विश्वासाचं रक्षण करणं हेच राजाचं सगळ्यात मोठं परम कर्तव्य आहे. तर मग ही कर्तव्य कोणती? पहिलं म्हणजे लोकांचं संरक्षण करणं, मग ते बाहेरच्या शत्रूंपासून असो किंवा देशातल्या गुन्हेगारांपासून. दुसरं, लोकांना आर्थिक स्थैर्य आणि प्रगतीची संधी देणं. तिसरं आणि खूप महत्त्वाचं, समाजातल्या दुर्बळ घटकांची म्हणजे गरीब, वृद्ध, अनाथांची काळजी घेणं. सोबतच शिक्षण आणि संस्कृतीला प्रोत्साहन देणं आणि रस्ते, पाणी यांसारख्या पायाभूत सुविधा पुरवणं. लक्षात घ्या, हे फक्त कामांची यादी नाहीये, ही पवित्र कर्तव्य आहेत. लोकांना केवळ जगवणं नाही, तर त्यांना एक चांगलं, समृद्ध आणि सुसंस्कृत आयुष्य देणं ही खरी जबाबदारी आहे. ठीक आहे, आता मनात एक प्रश्न येऊ शकतो की हे सगळं तर झालं जुन्या काळातलं, पण या हजारो वर्षांपूर्वीच्या गोष्टी, ही तत्व आजच्या जगात खरंच लागू पडतात का? त्यांचं महत्त्व काय? चला पाहूया. तर आपण जे काही पाहिलं त्याचा थोडक्यात आढावा घेऊया. आदर्श नेतृत्वाची इमारत या तीन भक्कम स्तंभांवर उभी आहे. पहिला, स्वतःचं चारित्र्य आणि आत्मनियंत्रण. दुसरा, एक न्याय्य आणि प्रभावी शासन व्यवस्था. आणि तिसरा, लोकांप्रती असलेली अविचल कर्तव्यनिष्ठा. आणि महत्त्वाचं म्हणजे हे तिन्ही स्तंभ एकमेकांपासून वेगळे नाहीत, ते एकमेकांशी घट्ट जोडलेले आहेत.
आणि जर या सगळ्याला एकाच गोष्टीमध्ये बांधायचं असेल तर ती गोष्ट कोणती? तर ती आहे एकच ध्येय, एकच अंतिम उद्देश, आणि तो म्हणजे प्रजेचं कल्याण. बाकी सगळं त्यानंतर. प्रत्येक निर्णय, प्रत्येक धोरण, प्रत्येक कायदा या सगळ्याच्या केंद्रस्थानी फक्त एकच विचार हवा, लोकांचं भलं कशात आहे. आणि मग शेवटी हा प्रश्न उरतोच. आजचं जग खूप गुंतागुंतीचं आहे, आव्हानं वेगळी आहेत. मग अशा काळात ही प्राचीन तत्त्व खरंच एका चांगल्या नेतृत्वाची गुरुकिल्ली ठरू शकतात का? याचं उत्तर प्रत्येकाने स्वतः शोधायला हवं. पण एक नक्की की ही तत्त्व आपल्याला आजच्या नेत्यांना पारखण्या